तर पाहूया कोथिंबीर वडीमध्ये काय काय साहित्य लागतं. एक जुडी कोथिंबीर, तांदळाचं पीठ, चण्याचं पीठ, हळद, गरम मसाला, ओवा, आल्याची पेस्ट, मीठ, लाल तिखट आणि लिंबू. आता सर्व एकत्र करून घेऊया. छोटा एक चम्मच सोडा. चला मग कोथिंबीर वडीची रोल आता बॉईल करायला ठेवूया. अशी टेस्टी कोथिंबीर वडी आपली रेडी झालेली आहे. कोथिंबीर वडी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.